महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, त्या महिषासुराला ठार करुनी ठरली शूरमर्दिनी. त्या महिषासुराला ठार करुनी ठरली शूरमर्दिनी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, त्या महिषासुराला ठार करुनी ठरली शूरमर्दिनी. त्या महिषासुराला ठार करुनी ठरली शूरमर्दिनी. सजली रेणुकांबिका आली अवतार घेऊनी, सजली रेणुकांबिका आली अवतार घेऊनी, तिच्या आदिशक्तीचा दिला चमत्कार दाऊनी, तिच्या आदिशक्तीचा दिला चमत्कार दाऊनी. मंगळवारी पूजू तिला, मंगळवारी पूजू तिला, पुल्या देवारी आपुल्या देवारी. त्या महिषासुराला ठार करुनी ठरली शूरमर्दिनी. त्या महिषासुराला ठार करुनी ठरली शूरमर्दिनी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, त्या महिषासुराला ठार करुनी ठरली शूरमर्दिनी. त्या महिषासुराला ठार करुनी ठरली शूरमर्दिनी. सखे तुळजापुराला जाऊ, अंबाबाईचं दर्शन घेऊ. सखे तुळजापुराला जाऊ, अंबाबाईचं दर्शन घेऊ. नवरात्रीचा उपास धरू, गायमुखात अंघोळ करू. नवरात्रीचा उपास धरू, गायमुखात अंघोळ करू. भाजी भाकरीचा निवेद वाहू, भाजी भाकरीचा निवेद वाहू, घर घर वाऱ्याचा छबी न पाहू. भाजी भाकरीचा निवेद देऊ, घर घर वाऱ्यात छबी न पाहू. त्या महिषासुराला ठार करुनी ठरली शूरमर्दिनी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, त्या महिषासुराला ठार करुनी ठरली शूरमर्दिनी. त्या महिषासुराला ठार करुनी ठरली शूरमर्दिनी. त्या महिषासुराला ठार करुनी ठरली शूरमर्दिनी.